अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत शिक्षण सप्ताहाचा समारोप विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत सामूहिक भोजनानं करण्यात आलं.
अक्कलकोट तालुक्यातील सुलेरजवळगे इथं जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेच्या वतीनं शिक्षण विभागाच्या निदर्शनानं शिक्षण सप्ताहानिमित्त विविध उपक्रम हाती घेण्यात आले. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक, बौद्धिक, शारीरिक आणि वृक्ष संवर्धन अशा उपक्रमानं हा सप्ताह साजरा करण्यात आला. समारोप बिरलिंगेश्वर मंदिराच्या प्रांगणात सामूहिक वनभोजनानं करण्यात आलं. या कार्यक्रमास तडवळ विभागाचे केंद्रप्रमुख सिद्धेश्वर मेहत्रे, शालेय समितीचे अध्यक्ष तथा विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन रविकांत बगले, माजी सरपंच पिरोजी शिंगाडे, ग्रामपंचायत सदस्य बाबुशा पुजारी, माजी उपसरपंच सूर्यकांत पुजारी, उमेश पुजारी, श्रीमंत पुजारी, अंबन्ना पुजारी, शिलवंत पुजारी, इरेश बगले आदींची यावेळी उपस्थिती होती. दरम्यान कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. उपस्थित मान्यवरांचा सत्कार मुख्याध्यापक धोंडप्पा रुपनवरे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी केंद्रप्रमुख सिद्धेश्वर मेहत्रे, शालेय समितीचे अध्यक्ष तथा चेअरमन रविकांत बगले, माजी सरपंच पिरोजी शिंगाडे, उमेश पुजारी यांनी मार्गदर्शन केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक धोंडप्पा रुपनवरे, सोमनाथ गायकवाड, रामपुरे, माने, राठोड आदींनी परिश्रम घेतला.
एखादा भेट पण देणार आहेत ते भविष्यामध्ये सर, येतो म्हणून सांगितलेलं आहे. त्या हो सर, शेख साहेबांनी म्हटले जवळकीचं नाव पण एक त्यांचे वर्गमित्र पण वाघमारे म्हणून आमच्या गावातले त्यांच्या बरोबर आहे. त्या अनुषंगाने शाळा दुरुस्तीसाठी आम्ही निधी आणला आमच्या पद्धतीनं. आता परत 4 लाखाची आम्ही तरतूद करायला लावलं सर. परवा शिक्षणाधिकाऱ्यांना म्हटलं सर आम्ही शालेय समितीचा अध्यक्ष झालो, थोडं आमच्या शाळेसाठी द्या. लगेच 4 लाखाचा निधी त्यांनी तरतूद केली.
टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
भविष्यामध्ये शाळेला आम्ही जिल्हा परिषदला बीटला पत्रकारितेच्या माध्यमातून जर काही अडीअडचणी असले शाळेसंदर्भात नेहमीच आम्हाला तुम्ही हक्कानं सांगा सर, आम्ही त्या पद्धतीनं कुठलंही काम असू दे आपण निश्चितपणे करूया.
सर्व जे शासनाच्या जे निर्देशांचं जे 4-5 दिवसापासून चालू आहे त्याचा नित्य उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं केल्याचं असं सरांनी सांगितलंय. आज शेवट आहे तेव्हा सगळ्यांनी काहीतरी शासनाचं धोरण म्हणजे आपल्याला जे निसर्गाने दिलेला देणगी आहे, ऑक्सिजन म्हणा, ऊन, वारा, पाऊस, हे सगळं वेळेनुसार लागतं. त्याशिवाय आपल्याला आपली दैनंदिन आरोग्य सुधारत नाही किंवा आरोग्यामध्ये सुधारणा होत नाही.
तर आता आपण प्रत्येक दिवशी एक एक उपक्रम घेतलेला आहे. एक दिवस आपण अध्ययन सप्ताह अप्रगत विद्यार्थ्यांसाठी काही शैक्षणिक साहित्य निर्मिती, विद्यार्थ्यांचे खेळ घेतलेला आहे. तिसऱ्या दिवशी परत वृक्षारोपण, असं वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी आज आपल्याला याचे समाप्त आहे. समाप्ती निमित्त आपण आज आपल्या गावाच्या वतीनं, ग्रामस्थाच्या वतीनं एक दानशूर कर्तृत्ववान उमेश पेजारी या देवस्थानचे, कलमेश्वर देवस्थानचे सुद्धा आहे उपस्थित सदस्य आहेत. त्यांनी त्यांच्या कल्पकतेनं आणि पिरोजी सिंगाडे साहेबांनी त्यांना सचिव आहेत, संस्थेचे सचिव म्हणून नुकतेच निवड झाले आणि अध्यक्ष आमचे रविकांत बगले यांची निवड झाले.
सचिव आहेत, देवस्थानचे सचिव आहेत, ट्रस्टीचे अध्यक्ष, अध्यक्ष आणि सचिव.
तुम्ही टाळ्या वाजवून त्यांचा हार्दिक स्वागत करा.
इतकं सुंदर झाडं लावलेले आहेत की मी हेलावून गेलो. माझं मन इतकं आनंदित झालंय, कारण जी झाडं 2 वर्षात 3 वर्षात मोठी होणार आहेत तेवढी मोठी झाडं आज त्या ठिकाणी वृक्षारोपण केलेली आहेत. मग त्यामुळं त्या झाडाचं रूपांतर पुढच्या वर्षी नक्कीच रोप नसून ते झाडच त्या ठिकाणी दिसेल सर्वांना. आणि ज्या दिवशी ती झाडं बहरतील त्यावेळेला माझ्या तडवळ भागातील 1 नंबरची शाळा म्हणून नावाजल्याशिवाय राहणार नाही. फक्त निसर्ग सौंदर्यानं म्हणत नाही मी, गुणवत्तेत सुद्धा 1 नंबरची शाळा नावाजल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी या ठिकाणी बोलू इच्छितो. अध्यक्षांचे सहकार्य आहे, सर्व शिक्षक मंडळींना माझी विनंती आहे, तुम्ही तुमच्या मनातील जी काही कल्पना आहे ती कल्पना त्यांच्या समोर मांडा, काय पाहिजे ते, आणि त्या पद्धतीचं त्यांनी ते काम करतील.